वैदेही काणेकर आपल्यासोबत थेट श्रीनगरवरून जोडल्या गेलेल्या आहेत. वैदेही, आपण बघतोय की काल हा हल्ला झाला, चोवीस तासानंतर तुम्ही आज श्रीनगरमध्ये पोहोचलेले आहात. कशा पद्धतीचं वातावरण आहे? कारण मोठ्या संख्येनं जे पर्यटक जे आहेत ते काश्मीरमध्ये पर्यटनासाठी गेले होते, ते सगळे माघारी फिरतायत. रस्त्यांवर देखील आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात ही घटना घडल्यानंतर एकच खळबळ माजली होती. काय सध्या पाहताय तुम्ही?
नक्कीच आपण बघतोय की मी सध्या दल लेक परिसरामध्ये आहे आणि आपण बघतोय की दल लेक परिसर हे पर्यटनासाठी अतिशय महत्त्वाचं मानलं जातं आणि आता सध्या या ठिकाणी जे आहे ते पर्यटक असलेले बघायला मिळत आहेत. पर्यटक या ठिकाणी दल लेक परिसरामध्ये पाहायला मिळत आहेत, मात्र पुरेशी गर्दी ज्या पद्धतीनं दर रोज बघायला मिळते तशी गर्दी जी आहे ती या ठिकाणी सध्या बघत नाहीये. आपण बघतोय की अनेक शिकारा जे आहेत ते या ठिकाणी सध्या पार्क करून ठेवल्यासारखे बघायला मिळत आहेत. त्याच्यामुळे निश्चितच पर्यटन या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नसल्याचं या दृश्यांवरून स्पष्ट होत आहे. आणि एकूण जर बघितलं तर ज्या पद्धतीचा काल भ्याड हल्ला जो आहे तो पहलगाम परिसरामध्ये झालेला बघायला मिळाला, त्याच्यानंतर आता या ठिकाणी दल लेक परिसरामध्ये देखील पोलीस सुरक्षा व्यवस्था जी आहे ती तैनात केली असल्याचं पाहायला मिळतंय. आपण बघतोय की पोलिसांचा मोठी मोठा पहारा जो आहे तो या दल लेक परिसरामध्ये सध्या बघायला मिळत आहे. आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात पोलीस या ठिकाणी तैनात असलेले बघायला मिळत आहेत. अगदी चौकीतले पोलीस असू दे नाहीतर सी आर पी एफ असू दे, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खरं तर ही पथकं जी आहे ती सध्या दाखल झालेली बघायला मिळत आहेत. ज्या ठिकाणी टुरिस्ट स्पॉट आहेत त्या ठिकाणी अशा पद्धतीनं पोलीस मोठ्या प्रमाणात जे आहे ते तैनात असलेले सध्या बघायला मिळत आहेत. कारण ज्या ठिकाणी पहलगाम परिसरामध्ये दहशतवादी हल्ला झाला होता त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्थेच्या संदर्भात अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले आणि त्यानंतर आता अनेक ठिकाणी जे ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खरं तर पर्यटकांची संख्या असते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सुरक्षा व्यवस्था तैनात केली असल्याचं बघायला मिळतं. आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात ही सुरक्षा व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी सध्या बघायला मिळत आहेत आणि अगदी रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे आहे ते सुरक्षा व्यवस्था मोठ्या प्रमाणात जी आहे ती तैनात असल्याचं सध्या या ठिकाणी बघायला मिळतंय. एकूण जर बघितलं तर जम्मू काश्मीरच्या या सुरक्षा व्यवस्थेसंदर्भात काल एक महत्त्वाची बैठक या ठिकाणी पार पडली असल्याचं बघायला मिळत आहे. राज्यपालांकडून ही बैठक झाली असल्याचं देखील म्हणणं आहे आणि त्यावेळेस ज्या ठिकाणी पर्यटक मोठ्या प्रमाणात आहेत त्या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था वाढवण्यासंदर्भातले आदेश देखील देण्यात आलेले आहेत आणि त्याच परीनं या ठिकाणी सुरक्षा व्यवस्था जी आहे ती सध्या मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आली असल्याचं सध्या बघायला मिळतंय.
अगदी वैदेही, आपण बघितलं आहे की महाराष्ट्रातल्या सहा जणांचा इथं मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीनं संताप व्यक्त होतोय. काश्मीरमधले जे लोक आहेत या सगळ्या हल्ल्याचा पर्यटनावर मोठा परिणाम होणार आहे. काश्मीरमधले लोक जे आहेत त्यांच्या देखील संतप्त प्रतिक्रिया समोर आल्या होत्या. तुम्ही तिथे गेल्यानंतर काही लोकांशी बातचीत झालेली आहे का? त्यांचं नेमकं म्हणणं काय? या हल्ल्यावर त्यांची प्रतिक्रिया काय?
निश्चितच मी अनेक जणांशी बातचीत करण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी खरं तर संताप व्यक्त केलेला आहे, कारण काश्मीर जे आहे ते टुरिझमवर अवलंबून आहे, मात्र टेररिझममुळे टुरिझमवर मोठा परिणाम होत असल्याचं वक्तव्य त्यांचं आहे. एकूण जर बघितलं तर गेल्या अनेक वर्षांमध्ये काश्मीरने याच्या आधी देखील बरंच काही बघितलं आहे, बरंच काही भोगलं आहे. मात्र त्यानंतर आता या ठिकाणी जर काश्मीरचा तरुण जो आहे तो आता रोजगाराच्या संदर्भात अनेक गोष्टी ज्या आहेत त्या उपलब्ध करत असताना आता पुन्हा एकदा अशा पद्धती पद्धतीनं दहशतवाद जर डोकं वर काढत असेल तर निश्चितच त्याला वेळीच ठेचायला पाहिजे, अशा प्रतिक्रिया ज्या आहेत त्या या ठिकाणी लोकांच्या बघायला मिळत आहेत. आपण बघतोय की या ठिकाणी अनेक टुरिस्ट पण आलेले आहेत. सर, आप कहाँ से आए हैं? कहाँ से आए हैं?
कलकत्ता से.
सर, जिस प्रकार यहाँ पर terrorist attack कश्मीर में पहलगाम में दिखाई दिया था, क्या डर सा माहौल है?
है, एकदम है, एकदम है. हम लोग का प्रोग्राम था, हम लोग प्रोग्राम कैंसिल किए.
करके डर से बंद कर दिया. हाँ, इसी कैंसिल कर दिया.
कैंसिल किया आपने?
हम लोग को डर लग गया. कलकत्ता से आए हैं और बहुत हम लोग को क्या बोले एकदम.
इससे पहले भी कश्मीर में काफी कुछ आ, हमने सुना है, लेकिन आप खुद अभी कश्मीर में हो, घर से फोन आए थे इस पूरे घटना?
हाँ, बहुत टेंशन है. अभी बेटी का फोन आया था, वो बोले तुम लोग लोकेशन भेजो, कहाँ है, क्या कर रहा है. बहुत टेंशन में वो लोग गुजर रहा है.
सर, आप क्या कहना चाहोगे, क्योंकि टूरिज्म स्पॉट था, टूरिज्म स्पॉट पे टूरिस्ट बहुत आते हैं.
हम दो हज़ार तीन में हम लोग एक बार आया था, उस टाइम जो देखा था, अभी भी जब हम लोग यहाँ आया था उस टाइम, इस टाइम में भी ऐसा ही है। लेकिन पहलगाम जाने का बात था कल, तो आज का पहलगाम जाने का बात था, पहलगाम कैंसिल करने पड़ा। तो का आज एक एक पहलगाम का दो रोज बात था, दो रोज के एक रोज इधर रखा है, एक रोज काल जाएंगे काटरा में, काटरा होके वैष्णो देवी करके निकल जाएगा। लेकिन नहीं नहीं पूरा कैंसिल नहीं किया हम लोग, पहलगाम कैंसिल किया है।
आपण बघतोय की या ठिकाणी भीतीचं वातावरण जे आहे ते लोकांच्या मनात कायम असलेलं बघायला मिळतंय.
अगदी
आपण बघतोय की टुरिस्ट खरं तर खूप लांबून या ठिकाणी आलेले आहेत, मात्र भीतीचं वातावरण आहे, त्याच्यासाठी पहलगामला जाण्याचं अनेक टुरिस्ट यांनी टाळलेलं बघायला मिळतंय. दल लेकच्या शेजारी या ठिकाणी हे बसलेले बघायला मिळत आहेत. या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात देखील तैनात करण्यात आलेला आहे.
अगदी नक्कीच अगदी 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 वैदेही, आपण बघितलेलं आहे की जे पर्यटक आहेत ज्यांच्याशी तुम्ही बातचीत केली ते देखील घाबरलेले आहेत आणि पोलिसांची सुरक्षा व्यवस्था देखील इथं पाहायला मिळते.
त्याच्यामुळे काश्मीरमध्ये अशी परिस्थिती जी काल बघायला
एक महत्त्वाचं म्हणजे दल लेकमध्ये या मोसमामध्ये खरं तर बोटी ज्या आहेत त्या अशा रिकाम्या दिसत नाहीत, कायम भरलेल्या दिसतात, परंतु आज मात्र या रिकाम्या बोटी देखील इथं वास्तव सांगतायत असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. वेळोवेळी आम्ही तुमच्याकडून काश्मीर संदर्भातले सगळे ताजे अपडेट घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद वैदेही. तर आपण बघितलेलं आहे की आमचे प्रतिनिधी वैदेही काणेकर थेट काश्मीरमधून यावेळेस आपल्या Saam टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी तिकडे नेमकं कशा पद्धतीचं वातावरण आहे ते सांगत होती. वेळोवेळी आपण तिच्याकडून अपडेट घेणार आहोतच. तुर्तास वळूया पुढील बातमीकडे. पुढील बातमी देखील काश्मीरमधलीच आहे, कारण पर्यटकांवर हल्ला झाला आणि सगळा देश हादरलेला आहे. कारण या हल्ला होण्याच्या आधी महाराष्ट्रातील जोशी कुटुंब जे आहे ते पहलगाममधून अर्धा तास आधी निघालं आणि त्यानंतर जोशी कुटुंबानं देवाचे आभार मानले आहेत.
त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांनी.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर अनेकांच्या मनात खरं तर धास्ती आहे.
पहलगामच्या बैसरन व्हॅलीमध्ये आम्ही जस्ट काही मिनिटं आधी तिथे होतो आणि आम्ही खाली आलो आणि त्यानंतर कळालं की वरती असं काहीतरी झालंय.
खूपच लकी वाटतंय आणि अ, या म्हणजे गोष्टीबद्दल देवाचे आभार मानू इच्छितो मी. आणि तिथे अडकलो नाही आणि आम्हाला आधी पण असं झालं की थोडंसं नेगोशिएट करण्यामध्ये किंवा वेळ गेला आणि तो जर वेळ आम्ही लवकर म्हणजे आलो नसतो तर आम्ही नक्कीच तिथं असतो.
मी होतोच तिथे आणि आम्ही उतरत असताना खूप छोटी छोटी मुलं घोड्यावर जाताना मी बघितली आहे. म्हणजे मला त्यांच्याबद्दल खूप वेळा विचार येऊन गेला की होप्स होते सगळ्या फॅमिलीज एकदम सेफ असतील. म्हणजे मला ज्या घोडेवाल्याने ड्रॉप केलं त्याच्याबद्दल सुद्धा मला वाटतं की तो सुद्धा परत आलाय की नाही किंवा तो सेफ आहे की नाही माहित नाही, कारण तिथे खूप घोडेवाले, खूप टुरिस्ट, खूप गर्दी होती तिथे एकतर, आणि ती जागा एकदम एंट्रन्स खूप नॅरो असल्यामुळे तिथे चिखल होता आणि खूप गर्दी झाल्यामुळे सगळी अशी म्हणजे गडबडच चालू होती ऑलरेडी तिथे. आणि कदाचित असं झालं असेल किंवा ते चिखलामुळे बरेच जण घसरले असतील, पडले असतील, म्हणजे तो एक वेगळाच प्रकार काहीतरी अजून तिथे घडला असणार आहे ज्याच्यामुळे सुद्धा लोक जखमी झाली असतील.
पळता आलं नसेल का अनेकांना?
सुरक्षा रक्षक नव्हते, पण गेटवरती अधिकारी होते. म्हणजे ticket ticket collect collection centre होतं, तिकीट घेण्यासाठी सेंटर होतं आणि तिकीट चेक करण्यासाठी पण दारावरती लोक होती. त्यामुळं ते सोडून इतर सुरक्षा रक्षक नव्हते.
Camera person Ganesh Vaidehi Kanekar, Saam T V news, Kashmir.